मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. अत्री ऋषींची पत्नी अनुसया ही पतिव्रता होती. पतिव्रता असल्यामुळे त्यांच्या अंगी एवढं सामर्थ्य होते की इंद्रादेवी इंद्र घाबरले. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे जाऊन म्हणाले, त्यांच्या वराने कोणालाही देवांचे स्थान मिळू शकेल किंवा कोणालाही देवांना मारू शकेल, म्हणून यावर आपण काही उपाय करावा. हे ऐकून त्रिमूर्ती त्यांच्या पतिव्रतेची परीक्षा बघण्यासाठी गेले. एकदा अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असताना अतिथींच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसुयेकडे भिक्षा मागू लागले. त्यावर अनुसुयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असल्यामुळे ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती म्हणाले, तोपर्यंत खूपच वेळ होईल आणि आम्हाला खूप भूक लागलेली आहे. लगेच अन्न देणे शक्य नसल्यास आम्ही दुसरीकडे जाऊ. तसेच आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छाभोजन देता असेही आम्ही ऐकले होते, म्हणून इच्छाभोजन करण्यास आम्ही आलो आहोत. यावर अनुसुयेने त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली. अनुसया जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, आपले सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तुम्ही विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस. त्यावर अनुसया यांच्या मनात आले की अतिथीला विनमुख पाठवणे अयोग्य होईल आणि माझे मन निर्मळ असल्यावर कामदेवाची काय बिशात, माझ्या पतींचे तपबळ मला तारेल. या विचाराने त्या अतिथींना म्हणाल्या की मी आपल्याला विवस्त्र होऊन वाढीन, पण आपण आनंदाने भोजन करा. मग त्यांनी पतींचे चिंतन करून विचार केला की अतिथी माझी मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आली. तेवढ्यात पाहिला तर काय चमत्कारच घडला. अतिथींच्या जागी रडणारी तीन लहान बाळे दिसू आली. अनुसया यांनी त्यांना कडेवर घेऊन स्तनपान केले तेव्हा त्या तीन बाळांचे रडणे थांबले. इतक्यात अत्री ऋषी आले तेव्हा पत्नीने सर्व वृत्तांत सांगितला. त्या म्हणाल्या, स्वामी देवेन दत्त, याचा अर्थ स्वामी देवाने दिलेली मुलं. यावरून अत्रीने त्या मुलांचे नामकरण दत्त असे केले. बाळे पाळण्यात राहिले आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्यासमोर उभे राहिले. प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा अत्री आणि अनुसयेने बालके आमच्या घरी राहावी असा वर मागितला. पुढे ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले.
तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमाने चंद्रलोकी आणि तीर्थक्षेत्री गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिला. अशी ही श्री दत्तप्रभूंची जन्मकथा.